जेव्हा पैसा बोलू लागला, एक चहावाल्याचा करोडपतीपर्यंतचा प्रवास. भूमिका: पैसा म्हणजे काय? म्हातारा बाबा गावातल्या लहान मुलांना शिकवत आहे. माणूस गरीब असेल तर त्याच्या स्वप्नावर पण लोक हसतात. एक लहान मुलगा अर्जुन हे सगळं ऐकत असतो. तो विचारतो, बाबा, पैसा एवढा महत्त्वाचा का असतो? बाबा शांतपणे म्हणतात, बाळा, गरिबीमध्ये माणसाचं स्वप्नही उपहासाचं कारण होतं. अर्जुनचे वडील गावात छोटं चहाचं दुकान चालवत असते. घराची परिस्थिती खूप बिकट. गळकी छप्पर, दिवसातून एक वेळच जेवण. अर्जुन शाळेत जातो, पण शाळेत मुलं त्याची थट्टा करतात. चहावाल्याचा मुलगा अमीर होईल का? आई आजारी पडते, पण उपचारासाठी पैसे नाहीत. वडील मदतीसाठी धावपळ करतात, पण कोणीही मदत करत नाही. शेवटी आईचं निधन होतं पैशाअभावी. अर्जुनचं मन तुटतं. तो स्वतःलाच वचन देतो, आता मी असं काही कमवेन की पैसा माझ्यासाठी नाही, जगासाठी बोलल. अर्जुन बारावीनंतर शिक्षण सोडतो. घर चालवण्यासाठी चहाचं दुकान स्वतः चालवतो. नवीन कल्पना आणतो. चहासोबत फ्री बिस्किट, बुक चहा कॉर्नर, जिथे लोक वाचू शकतात. हळूहळू दुकान प्रसिद्ध होतं. कॉलेज स्टुडंट, ऑफिसचे लोक येऊ लागतात. तो एकाच वेळी चहा, स्टेशनरी, मोबाईल रिचार्ज सगळं करतो. एके दिवशी तो यूट्यूबवर एक बिझनेस व्हिडिओ बघतो, पॅसिव्ह इन्कम कशी तयार. हा क्षण त्याच्या आयुष्यातली खरी वळख असते. अर्जुन इंटरनेटवरून शिकतो मार्केटिंग, गुंतवणूक, डिजिटल पेमेंट, ब्रँडिंग. तो आपल्या चहाच्या स्टॉलला एक फूड कोर्टमध्ये रूपांतरित करतो. हळूहळू तो छोटे कॅफे उघडतो, बँकेकडून कर्ज घेतो. लोक हसतात, हा चहावाला करोडपती बनेल काय? पण अर्जुन एक ब्रँड सुरू करतो, मसाला ब्रेव, प्रत्येक घोटात मान. तेच लोक जे हसत होते, आता त्याच्यासोबत व्यवसाय करू इच्छितात. कॉलेजमध्ये कॉलेजमधून त्याला बोलवते अर्जुनची यशोगाथा सांगण्यासाठी. ते नातेवाईक ज्यांनी पाठ फिरवली होती, आता अभिमानानं भेटायला येतात. वडिलांना तब्येतीचं समस्या येते, अर्जुन त्यांना टॉप क्लास हॉस्पिटलमध्ये भरती करतो. आता अर्जुन म्हणतो, पैसे केवळ गरज नाही, तो मानही देतो. अर्जुन पुन्हा गावातल्या त्या शाळेत जातो, जिथं त्याच्यावर सर्व हसू लागले होते. तो आता मुलांसाठी स्कॉलरशिप फंड सुरू करतो, शिक्षकांना सन्मानित करतो आणि त्या म्हणत्या बा आणि त्या म्हाताऱ्या बाबांना शोधतो आणि म्हणतो, बाबा, तुम्ही म्हणाला होता ना, गरिबीमध्ये स्वप्न मरते, पण आज मी दाखवायला आलो आहे की स्वप्न पैसा बनवू शकतं. पैसा सगळं काही नसतं, पण पैशाशिवाय काहीही होत नाही. पैसा स्वतः वाईट नाही, तो लोकांच्या हातात आहे हे ठरवतं. तो हतियार बनेल की अहंकार, हा तुम्हाला ठरवायचा आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय श्री स्वामी समर्थ.